आंबेडकरी जनतेच्या आंदोलनामुळे दीक्षाभूमीवरील भूमिगत पार्किंगचे काम राज्य सरकारने बंद केले आहे. त्यानंतर येथील परिस्थिती जैसे थे राहिल्याने आता या कामासाठी खोदलेल्या ठिकाणी पावसाचे पाणी साचून तळे निर्माण झाले आहे. यातील पाणी दीक्षाभूमी स्तूपाच्या गाभाऱ्यात झिरपण्याची शक्यता आहे. एक जुलै रोजी आंबेडकरी जनतेने दीक्षाभूमीवर आंदोलन करून भूमिगत पार्किंगचे बांधकाम थांबवले होते. याचे पडसाद पावसाळी अधिवेशनात उमटल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चालू असलेले बांधकाम तात्काळ थांबवण्याचे आदेश दिले होते. यानंतर येथील परिस्थिती जैसे ते राहिली. नागपूरमध्ये पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे दीक्षाभूमीवरील बांधकामासाठी खोदलेल्या ठिकाणी पावसाचे पाणी साचले आहे. या ठिकाणाला सध्या तळ्याचे स्वरूप आले असून दीक्षाभूमीच्या गाभाऱ्यात हे पाणी झिरपण्याची शक्यता आहे. अद्याप तरी ठेकेदाराकडून पाणी उपसा नियोजन झाले नाही. त्यामुळे राज्य सरकारला आंबेडकरी जनतेच्या रोषाला पुन्हा एकदा सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे. बी पी एन ब्युरो न्यूजसाठी विजय यशपुत्त.